Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
खटाव माण मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत पडली पार. वडूज येथील हुतात्मा हायस्कूल आणि तडवळे येथील किसान मतदान केंद्र ठरली विशेष आकर्षण. 43 माढा लोकसभा मतदारसंघातील माण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत खटाव तालुक्यातील सर्व मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया किरकोळ अपवाद वगळता शांततेत पार पडली. मतदान प्रक्रिया सकाळी सुरू झाल्यावर सुरुवातीला मतदारांनी मतदानासाठी रांगा लावल्या. अतिउष्णतेमुळे दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत मात्र मतदान तुरळक प्रमाणात सुरू होतं. सायंकाळी 4:30 नंतर मात्र मतदारांनी सर्व बूथवर गर्दी केली असल्याचं दिसून आले. खटाव तालुक्यातील दुपारी 3 वाजेपर्यंत सरासरी फक्त 30% मतदान झालं होतं. त्यानंतर सायंकाळी 6 वाजेपर्यंत सरासरी 52% मतदान झालं. तप्त उन्हातही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. खटाव तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा विद्यालयात प्रवेशद्वारावर ऐतिहासिक हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून उभारलेली मतदान केंद्र कमान, तसेच आतील मैदानात उभारलेला हुतात्मा सेल्फी पॉईंट आणि तडवळे येथील जय किसान मतदान केंद्रात पारंपरिक पद्धतीने सजवलेली बैलगाडी, शेतकरी साहित्य, वेशभूषा आदी विशेष सजावट ही दोन्हीही आदर्श मतदान केंद्र विशेष आकर्षण ठरली. तालुक्यातील मायणी, औंध, निमसोड, कातर खटाव, सिद्धेश्वर कुरोली तर माण तालुक्यातील दहिवडी, म्हसवड, गोंदवले आदी मोठ्या मतदान केंद्रावर मतदारांनी रांगा लावल्या होत्या. यामध्ये वयोवृद्ध व महिला मतदारांची मतदानासाठीची उत्सुकता कडक उन्हातही दिसून आली. वडूज येथील मतदान केंद्रावर उभारलेल्या सेल्फी पॉईंटवर फोटो सेशनसाठी मतदारांची चढाओढ लागली होती. तर तेच फोटो सोशल मीडियावर आणि स्टेटसवर ठेवून आम्ही मतदान केलं, तुम्हीही करा अशा आशयाचे मेसेज लक्षवेधी ठरत होते. अपंग मतदारांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर व्हीलचेअरची सोय करण्यात आली होती. तसेच मतदारांसाठी पिण्याच्या पाण्यासह मंडप टाकून सोय करण्यात आली होती. माढा लोकसभा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केलेलं उत्तम नियोजन, अश्विनी शेंडगे व पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी ठेवलेला चोख पोलीस बंदोबस्त.
त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार न घडता संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. माण खटाव प्रशासनाच्या वतीने या निवडणूक मतदानासाठी तयारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली यासाठी आवश्यक असलेली सेवा सुविधा देण्याचा उत्तमरित्या प्रयत्न करण्यात आला. तापमान विचारात घेऊन मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मंडप जिथे आवश्यक आहे तिथे महिला मतदार व ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी बसण्याचे प्रतीक्षा कक्ष, ORS पाकिटं यांसह फिरते वैद्यकीय पथक इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. माण खटाव मतदारसंघात एकूण 3,50,011 मतदार असून पुरुष मतदार 1,80,027 तर महिला मतदार 1,69,975 आहे. इतर मतदार 9 आहेत. एकूण मतदान केंद्र 369, आदर्श मतदान केंद्र 3, थीम जय जवान म्हसवड, जय किसान तडवळे, हुतात्मा वडूज, महिला चालवणारे मतदान केंद्र 2, युवा मतदान केंद्र 2, दिव्यांग मतदान केंद्र 1. तर निवडणुकीसाठी कर्मचारी साधारणतः 1500, पोलीस कर्मचारी साधारणतः 700 नियुक्त करण्यात आले होते. एकंदरीत माण खटाव मतदारसंघात एकूण 3,50,000 मतदार असून यापैकी सरासरी 2,15,456 जणांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून सरासरी 62% मतदान झालं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.